नमस्कार मंडळी, आज मी गेले होते मोरया गोसावी गणपती मंदिर दर्शनासाठी. तर तुम्हालाही थोडक्यात याचं दर्शन घडवूयात म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही आज दर्शनासाठी निघालो, गणपती दर्शन घ्यायचं स ठरवलं. पिंपरी चिंचवडमध्ये, पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड तालुक्यामध्ये हे मोरया गोसावी गणपती स्थित आहे. हे मंदिर तिथे आहे. तर याचं मंदिराचं परिसर वगैरे कसा आहे, तिथे काय काय आहे आणि गणपती तिथे मंदिराची स्थापना वगैरे कशी झाली, तर या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हालाही याचं दर्शन होईल. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही आलो होतो गाभाऱ्यामध्ये. मी गाभाऱ्यामध्येच आल्यानंतर व्हिडिओची सुरुवात केली होती. तुम्ही दर्शन घेऊ शकता गणपतीचं. मी आम्ही दर्शन घेतलं आणि आम्ही पुढे निघालो. प्रत्येक महिन्याच्या गणेश चतुर्थीला या मंदिरामध्ये इथे यात्रा भरत असते. तर म्हणून आम्हीही त्यानिमित्ताने इथे दर्शनासाठी येण्याचा आमचा योग झाला आणि आम्ही योगायोगाने म्हटलं तुम्हालाही दर्शन घडवूयात. प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला इथे खूप भाविक भक्तगण अशी दर्शनासाठी येत असतात. आम्ही गाभाऱ्यातून मी बाहेर आले आणि इकडे बाजूला महादेवाचं छोटंसं मंदिर आहे आणि अशी खूप सारी छोट्या छोट्या देवांची अशी मंदिरे तिथे आहेत आणि इथे सगळेजण दर्शन दर्शन घेत होते. पुढे आल्यानंतर अजून एक महादेवाची पिंड इथे आहे, तिथे पण खूप जण दर्शन घेत होते. असं वरती आल्यानंतर इथे छोटंसं गणपतीचं मंदिर आहे आणि आम्ही पुढे तिथून परिक्रमा करत होतो. परिक्रमा करताना इथे भिंतीवरती ही वास्तू जी आहे ती दगडाचीच बांधलेली आहे आणि इथे गणपती दर्शन देतानाचे आहेत आणि हे गणप भिंतीवरती अशा मूर्ती बनवलेल्या आहेत आणि त्यांची महती तिचे तिथे बाजूलाच अशी लिहिलेली आहे. थोडक्यात या मंदिराची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की याची स्थापना वगैरे कशी झाली. तर कर्नाटक जिल कर्नाटक राज्यातील बिदर जिल्ह्यातील शाली गावातील वामन शास्त्री आणि त्यांची पत्नी पार्वतीबाई तिथे राहत होते. सगळं चांगलं होतं त्यांना, पण त्यांना एकच दुःख होतं की त्यांना पुत्र नव्हता. ते मयुरेश्वराची खूप आराधना करायचे. त्यांच्या भक्तीवर गणपती प्रसन्न झाले आणि गणेशाने त्यांना वर दिला की मी तुमच्या पोटी जन्म घेईल आणि नंतर सात पिढ्यांमध्ये अंश अवतारामध्ये उपस्थित राहील, असा त्यांना आशीर्वाद दिला. आणि नंतर श्री गणेशाच्या कृपेने त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले आणि आपल्या पुत्राचे नाव त्यांनी मोरेश्वर ठेवले. सर्वजण त्याला प्रेमाने मोरया म्हणू लागले. पुढे हेच साधू मोरया गोसावी म्हणून प्रसिद्ध झाले आणि ते पिंपरी चिंचवडमध्ये असलेला हा गणपती गोसावी यांनीच प्रतिष्ठित केला आणि याच गणपतीचं नाव पडलं मोरया गोसावी. नंतर हा गणपती खूप तसं हे गणपती खूप जागृत असं स्थान आहे. खूप भाविक भक्तगण इथे दर्शनासाठी येतातच.
या गणपतीला चतुर्थीमध्ये आमच्या इकडे प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला अशी यात्रा भरत असते. प्रसाद वगैरे सगळी व्यवस्था तिथे असते. आणि असं पण मानलं जातं की मोरया गोसावी गणपतीची अशी एक माहिती महती आहे. तुम्हाला माहिती आहे की नाही मला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. म्हणतात की अष्टविनायकांची जे कोणी यात्रा पूर्ण करतात परिक्रमा, तर ती परिक्रमा पूर्ण होण्यासाठी आणि त्याची फलश्रुती मिळण्यासाठी शेवटी जो कोणी मोरया गोसावी मंदिराचं दर्शन घेतात त्यांना या यात्रेचा म्हणजे फलप्राप्ती होते असं मानलं जातं. तर म्हणून तुम्हीही या गणपतीचं दर्शन कधी योगायोग आलाच तर सर्वांनीच याचं दर्शन घ्यावं. आम्ही इकडे बाजूने परिक्रमा वगैरे केली, छोटीशी मंदिरे आहेत आणि इकडून पुढे आम्ही परिक्रमा करत लहान असं एक मंदिर आहे, तिथे पण आम्ही दर्शन घेतलं आणि पुढे निघालो. इथे भिंतीवरती अशी गणपतीची सगळी महती आणि हे सगळे प्रतिमा असे लावलेले आहेत आणि तिथे त्यांची माहिती बाजूलाच लिहिलेली आहे. अष्टविनायकांचं इथं एक फलक असं भिंतीवरती लावलेलं आहे आणि इथे अष्टविनायकांची सगळी नावं ती सगळी इथे लावलेली आहेत. ते दर्शन दर्शनासाठी प्रत्येक भाविकांसाठी इथे पाण्याची वगैरे सगळी व्यवस्था असते. प्रसाद इतर वेळी इथे नसतो, पण ज्या दिवशी कोणती गणेश चतुर्थी वगैरे असेल त्या दिवशी इथे प्रता प्रसादाची व्यवस्था केलेली असते. तर आम्ही दर्शन घेऊन पुढे पण एक छोटंसं बाजूला एक गणपतीचं मंदिर आहे. आम्ही दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला आणि तिथे पण गणपतीचं दर्शन घेतलं. हे बांधकाम खूप म्हणजे हे बांधलेलं मंदिर खूप जुनं आहे याचं बांधकाम आणि तिथे आल्यानंतर असं शांत वातावरण आहे. आणि हे सगळं तुम्ही बघू शकता की जे खालीसुद्धा ते दगड वगैरे तसं लावलेले आहेत आणि तेच बांधकाम हे खूप जुनं बांधकाम आहे. आणि इथे मोरया गोसावी महाराजांची थोड माहिती वगैरे तसं लावलेला एक फलक आहे. आम्ही पूर्ण गणपतीचं इकडून दर्शन घेतलं आणि परिसर वगैरे बघितला आणि म्हटलं पुढे याच्याच बाजूला गार्डन वगैरे व्यवस्था केलेली आहे. खूप लोक गार्डनमध्ये सुद्धा फिरायला वगैरे येत असतात. तर तिथे मी थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आम्ही सगळ्या मंदिराच्या इकडे दर्शन वगैरे घेतलं आणि वरती आलो. तिकडे थोडक्यात बुक स्टॉल वगैरे लावलेले आहे. तुम्हाला वेगवेगळी तिथे ग्रंथ वगैरे पुस्तकं भेटतात. आम्ही इथे थोडीशी खरेदी वगैरे केली आणि बाजूला जे बाजूला जे आहे ते पार्क आहे त्याच्यामध्ये जाण्याचा जाण्यासाठी ठरवलं. मी तुम्हाला थोडक्यात दाखवते.
तिथून आम्ही पुढे पार्कमध्ये आलो आणि तिथे पार्कमध्ये खूप चांगली सोय आहे. छोटी छोटी दुकानं वगैरे अशी लावलेली आहे. तुम्हाला काही नाश्ता वगैरे करायचा आहे तर तिथे सगळी सोय असते आणि खूप लोक पार्कमध्ये फिरायला वगैरे खूप जण येतात. संध्याकाळच्या वेळी इथे खूप प्रसन्न असं वातावरण असतं. गणपतीचं दर्शन झाल्यानंतर खूप लोक इथं पार्कमध्ये असंच बसण्यासाठी वगैरे सगळेजण येत असतात. लहान मुलांसाठी वगैरे खूप चांगली सोय आहे इथे. पुढे गेल्यानंतर असे पाण्याचा वगैरे तलाव आहे आणि तिथे झाडे वगैरे असं शांत वातावरण खूप छान आहे.
चला आपण तिथे पुढे जाऊ.
प्रसन्न वाटतं आल्यानंतर. मी आणि ताई पुढे गेलो आणि आम्ही पण या निसर्गाच्या वातावरणामध्ये आम्हालाही छान वाटलं.
इथे बघा दोन.
लहान मुलं अशी पुढे खेळत होती आणि इथे सगळी छोटी छोटी काही गाय वासरांची, हत्ती वगैरे असे पुतळे उभा केलेले आहेत. आम्ही पुढे सगळीकडे फिरून थोडा वेळ मी दाखवेल तुम्हाला. संध्याकाळची वेळ होती त्यामुळे खूप जण इथे फिरायला आले होते आणि फोटोज वगैरे काढत होते. इथे गायचं तुम्ही गाईचं जे हे चित्र आहे तुम्ही बघू शकता. हा पुतळे वगैरे असे वेगवेगळे उभे केलेले आहेत. आतमध्ये तसं हे गार्डन खूप मोठं आहे, पण मी थोडक्यात तुम्हाला
मला बोलायला मी बोल का तिथे कट करायचं
हा नाही,
दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर इथे
एडिटिंग करून
एडिट करताना ना व्हिडिओ हे करताना तिथून हे करायचं आपण.
आल्यानंतर खूप छान वाटतं आणि परिसर वगैरे सगळी स्वच्छता खूप चांगली आहे आणि इथे निवांत असं वातावरण आहे.
प्राण्यांच्या
जर कधी आपल्याला इथे बसण्याची सगळी सोय आहे पार्कमध्ये.
इकडचा व्ह्यूज कसला सुंदर. इथे फोटो काढू ताई, तुम्ही थांबा, मी तुमचा लय छान फोटो काढते.
माझंच का
तुमचा पण माझा पण.
मंदिराबरोबरच आपण या निसर्गाचा सुद्धा म्हणजे खूप
याच्यात
करेल ना.
मोठं असं परिसर आहे हा मंदिराच्या सोबतच.
हा
तर तुम्ही नक्कीच सगळेजण एकदा इथे येऊ शकता.
हा काढू, झाडाच्या इथे काढू, इकडं पण काढू. चला असं दुसरी कुठं लगे जंगलात गेलो तर झाडाच्या मध्ये काढू. बघा खूप छान आहे.
इथं.
इथं काढू, इथं.
अशा प्रकारे सुट्टीचा दिवस आम्ही घालवला आणि मोरया गोसावी मंदिराचं दर्शन झालं. खूप छान वाटलं इथे आल्यानंतर. म्हणून म्हटलं तुम्हालाही थोडक्यात याचा थोडासा आनंद देण्याचा प्रयत्न करूयात, म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.